नमस्कार, Sahaj recipe Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण बेसनाचं मिश्रण झाऱ्यातून गाळून एक खमंग असा चमचमीत पदार्थ तयार करणार आहोत. तर हा पदार्थ थोडासा वेगळा आहे. हा आगळा वेगळा पदार्थ बघण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी एक वाटीभर besan पीठ चांगलं चाळून घेतलंय. चण्याची डाळ दळून तयार केलेलं हे besan पीठ आहे. तुमच्याकडे रेडीमेड besan पीठ असेल तर ते घेतलं तरी चालतं. यामध्ये थोडेसे सुके मसाले घालूया. एक पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली, एक पाव चमचा ओवा घातला आणि आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून याला व्यवस्थित सुकच सुरुवातीला मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून आता यामध्ये थोडंसं म्हणजेच लागेल तसं पाणी घालत घालत हे मिश्रण आपल्याला भिजवून घ्यायचंय. तर या ठिकाणी साधंच पाणी वापरायचे, गरम पाणी वगैरे आपल्याला वापरण्याची गरज नाही. आता हे मिश्रण आपल्याला गुठळ्या गाठी यातल्या फोडत फोडत चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करत, खूप जास्त पातळ नाही किंवा खूप घट्ट सुद्धा नाही अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार करून घ्यायचे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे मिश्रण अगदी मऊसूत तयार झालेलं आहे. हे बघा, अशा कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण आपल्याला पाहिजे आहे. हे मिश्रण थोडंसं भिजू देऊया, याला थोडंसं बाजूला सरकवू आणि आता एक तवा गॅसवरती ठेवलाय. गॅस मध्यम असावा आणि तवा गरम झाला की त्यात थोडंसं तेल घालायचं. अगदी एखाद चमचाभर तेल इथं पुरेसं होतं. आणि मध्यम आकाराचे 2 कांदे उभे चिरून हे बघा अशा पद्धतीनं आपल्याला याच्यावर हे भाजून घ्यायचे आहेत. भाजत असताना चमच्याच्या साहाय्याने हे कांदे थोडेसे मोकळे करून घेऊया. हे बघा असे, जेणेकरून हे कांदे लवकर भाजले जातील. कांदे आपल्याला खमंग भाजायचे, त्यासाठी गॅस मीडियमच असला पाहिजे. जास्ती गॅस वाढवला तर मात्र कांदा वरतून लालसर होईल आणि आतमध्ये कच्चाच राहू शकतो. तर याचा गोल्डन कलर येऊपर्यंत मध्यम गॅसवरतीच खमंग असा कांदा भाजून घेतला. त्यामध्ये 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घालायच्या आणि 1 इंचभर आलं चांगलं स्वच्छ धुवून सोलून त्याचे तुकडे करून यात घातले. आता कांद्यासोबत हा लसण आणि अद्रक हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता हे व्यवस्थित भाजून झाले, अजून कांदा आपण बाजूला सरकवूया आणि आता यामध्ये आपल्याला खोबरं भाजायचे. खोबरं चांगलं किसून घेतलं, 3 ते 4 चमचे खोबरं या ठिकाणी घेतलेलं आहे. सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे हे. आता हा पण खोबऱ्याचा किस आपण व्यवस्थित भाजून घेऊया. याचा सुद्धा रंग बदलेपर्यंत, म्हणजे खूप काळं वगैरे करायचं नाहीये, परंतु सोनेरी रंगावर आपल्याला खमंग असं हे खोबरं सुद्धा या कांद्यासोबत भाजून घ्यायचे. तर आपले हे सर्व मसाले व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता आपण हे मसाले काढून घेऊया. एका प्लेटमध्ये हे मसाले मी काढणार आहे, कारण की आपल्याला हे मसाले थंड करायचे आहेत आणि त्यानंतर मिक्सरला फिरवून घेणार आहोत आपण. तर हे बघा अशा प्लेटमध्ये हे मसाले काढून घेतले. आता हे मसाले आपले थंड झालेले आहेत. आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये याला घालूया आणि व्यवस्थित बारीक, जितकी शक्य तितकी बारीक पेस्ट याची तयार करून घेऊया. यामध्ये वाटताना मी पाणी बिलकुल घातलेलं नाही, फक्त मसाले आपण वाटून घेणार आहोत. यात मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घातली आणि या मसाल्यासोबत कोथिंबीर सुद्धा वाटून घेतली. हे बघा, अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार होतं. खूप मोठे चंक्स यामध्ये राहिले नाही पाहिजे, याची दक्षता घ्यायची. आता हे मसाले आपले तयार करून झालं, त्याला बाजूला ठेवूया. एक जाड तळाची कढई गॅसवरती ठेवायची, गॅस मध्यमच असावा. त्यात 2 चमचे तेल घातलं. या ठिकाणी आवडत असेल तर तुम्ही जास्त तेल सुद्धा वापरू शकता, पण मी कमी तेलामध्येच हा पदार्थ तयार केलेला आहे. तर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलं, फोडणी तयार केली नेहमीप्रमाणे आणि यामध्ये डाळीचं पीठ म्हणजेच besan 1-1.5 चमचा जवळपास besan मी यामध्ये घातलं. हे besan सुद्धा आपल्याला खमंग भाजून घ्यायचे. याचा कलर सोनेरी होईपर्यंत आणि सुगंध पसरेपर्यंत हे besan आपण भाजून घेऊया. याचा अर्थ हे besan काळं वगैरे करायचं नाही आपल्याला, फक्त खमंग besan भाजेपर्यंत भाजलं पाहिजे. याचं कच्चे पण पूर्णपणे दूर झालं पाहिजे. आता हे besan भाजून झालेलं आहे. यात तयार केलेलं मिक्सरच्या भांड्यातलं मिश्रण घातलं मसाल्यांचं. हे मसाले सुद्धा आपण यामध्ये घालून व्यवस्थित परतून घेऊया. गॅस मीडियमच ठेवायचा आहे. अगदी परतून परतून व्यवस्थित खमंग वास सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे. हे मसाले भाजत असताना घरभर सुगंध पसरतोच. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून हे पाणी आपण घातलं. यासोबत मसाले पुन्हा परतून घेऊया. यानंतर अर्धा कप पाणी घालायचं, जेणेकरून मसाले चांगले एकजीव होऊन शिजल्या जातील.
आता मध्यम गॅसवरतीच हे पाणी आटेपर्यंत आणि मसाल्यातून तेल सुटेपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचंय, म्हणजे सतत परतत आपण हे शिजवून घेणार आहोत. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मसाल्यातलं पाणी कमी झालेलं आहे आणि मसाले थोडेसे कढईला चिटकल्यासारखे वाटतायत, पण आपण त्याला चमच्याच्या साहाय्याने सोडवून घेऊया. दुसऱ्या गॅसवरती एका पातेल्यामध्ये 1-2 ग्लास पाणी इथं गरम करत ठेवले. असं गरमच पाणी यामध्ये घालायचे आपल्याला आणि हे पाणी गरम एका बाजूला होतंय तोपर्यंत हे मसाले सुद्धा आपल्या इकडे तयार झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे. तर एक पाव चमचा हळद घालायची, 1 चमचाभर लाल मिरची पावडर घालायची किंवा चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलाय आणि अर्धा चमचा काळं तिखट घातलं. तर तुम्ही चवीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा काळा मसाल्याच्या ठिकाणी गरम मसाला असेल तोही वापरला तरी चालेल. एखादी जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये कमी जास्त करू शकता. आता हे मसाले सुद्धा या मिश्रणासोबत व्यवस्थित भाजून परतून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीनं.
आता आपण यामध्ये आवश्यकतेप्रमाणे गरम पाणी घालूया. तर इथं मी 2 ग्लास पाणी घेतले, तेवढं आवश्यकच आहे. तर हे बघा, हे पाणी गरम यामध्ये घालायचं, गॅस मध्यमच राहू द्यायचा आणि या आदनाला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यापासून सुद्धा एखाद मिनिटभर हे मसाले सर्व या पाण्यासोबत व्यवस्थित शिजू द्यायचे, जेणेकरून या पाण्यामध्ये सर्व मसाल्याचं फ्लेवर उतरला पाहिजे. आता यात चवीपुरतं मीठ घातलं. अशा पद्धतीचा एक झाऱ्या घ्यायचा, प्रत्येकाच्या घरी असतोच, शेव वगैरे ज्याच्याने आपण तयार करतो तसाच पद्धतीचा घ्यायचा. आणि यामध्ये बेसनाचं जे मिश्रण आपण तयार करून ठेवलं होतं त्यातलं एक 3 ते 4 चमचे मिश्रण घालायचं आणि एका चमच्याच्या साहाय्याने हे बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं थोडंसं दाबत दाबत याची बुंदीप्रमाणे या आदनामध्ये पाडून घेऊया. तर हे बघा, तुम्ही बघू शकता हे आपलं मिश्रण किंवा हे आदन उखळतं आहे, त्यामुळे ही बुंदी अजिबात विरघळल्या जात नाही, जशीच्या तशी या आदनामध्ये शिजून तयार होते. ज्या पद्धतीने आपण शेवभाजी करतो किंवा मग goliachi aamti करतो त्याच पद्धतीने हे एक प्रकारची भाजीच तयार झालेली आहे. खूप खमंग, थोडीशी वेगळी आणि चमचमीत अशी तयार होते. तर शेवभाजीमध्ये शेव तळलेली असते तर जास्त तेलकट कोणाला आवडत नाही, किंवा भज्याच्या आमटीमध्ये सुद्धा तसंच होतं, तळलेली भजी यामध्ये आवडत नाहीत. तर हा पर्याय खूप छान आहे, खूप छान अशी ही भाजी तयार होते. ही भातासोबत किंवा आपण चपातीसोबत कुस्करून काला करून वगैरे खाऊ शकतो. तर अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही नक्की एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आता ही आमटी आपल्याला 1-2 मिनिट शिजू द्यायची आहे, गॅस मध्यमच ठेवायचा आहे, सतत परतत ही शिजवून घेऊया. तर हे बघा, तुम्ही यात बघू शकता जशी बुंदी आपण यामध्ये घातली त्या पद्धतीनं बिलकुल ही विरघळलेली नाही आणि ही छोटी छोटी असल्यामुळे कच्ची देखील राहत नाही, अगदी शिजून तयार होते कमी वेळामध्ये. खूप छान हा नवीन एक प्रकार आहे. या रस्स्याला सुद्धा बऱ्यापैकी दाटसरपणा आलेला आहे. आपण फोडणीत जे besan घातलं होतं, 1 ते 1.5 चमचा besan आपण फोडणीमध्ये भाजून घेतलं होतं, त्या बेसनामुळे याला दाटसरपणा आलेला आहे आणि ही आपली तयार झाली चमचमीत अशी रेसिपी. तर गॅस बंद करायचा आहे. यावर थोडीशी कोथिंबीर घातली, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत.